चांगलं बरं उभं राहून सांगते.
यामध्ये मोहर आपली मध आहे याला.
जाऊ ते.
याच्यामध्ये आपलं मोहर.
वरून.
चांगलं बरं उभं राहून सांगते.
मित्रांनो, आपलं जे मोहळ आहे ना, यामध्ये मोहर आपली. आपण आता बघू काढून.
ते दिवस आम्हाला पोखरत वरला नाही रे नव्हे एक चार मु काय द्यायच्या
माझून
इकडे बघा मित्रांनो, यामध्ये ना पोळे आहेत. तरी आता आपण काढू. एक एक पोळा निघालाय आपल्या मोहरीचं. अजून किती पोळे आहेत बघू.
कापडा निघता जंगल.
दुसरा पोळा निघालाय,
हे बहुत जुनी,
पण मध काय येत नाही अजून.
हे बहुत जुनी काळी.
जुनं मोहळ आहे मित्रांनो हे, एकदम काळ आहे बघा. तर मध कमी आहे जरा. तिसरा पोळा आला. अजून किती पोळे आहेत रे राजूभाई?
नाही नाही
खनिज बाय, खनिज बाय.
मधमाशा चावतील आता. लय मधमाशा निघाल्यात मित्रांनो. आता मी ट्राय करून बघतो.
थांब रे.
लास्ट पोळा राहिलाय आपला नरेंद्र मोदीचा. बघू आता. हा बघा, याला किती मध आहे बघा, एकदम जास्त प्रमाणात मध.
ती माती काढून टाक ना.
मोद आहे, बरोबर आहे ना?
या.
बघ, मोद आता निघाल नाही आणि.
एक माशी चावली मित्रांनो इकडं लय जोरात भयंकर.
ते ते कड अरे चुकणे आणि सुजल दगडे का भरतात.
कडलंय लय सुनांडले पण मध आहे याला, या पोळ्याला मध आले आता शेवटचा.
इकडे कोपऱ्यात.
तर मित्रांनो आपल्याला एवढे ना मो मोहरीचे पोळे भेटलेत आता. तर या मग मित्रांनो खायला. आता आपण पोळे खाऊ, कशी टेस्ट बघू.
मासे जाऊन तुला नाही काय होत मासे. मारायला.